नमस्कार, मैं हूं पल्लवी. आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं. ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर, इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए. आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और लाइक.
मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने 19 तारखेला निघणाऱ्या विविध मंडळाच्या मिरवणुकीसंदर्भात शहर पोलीस आयुक्तालय येथे बैठक पार पडली. यावेळी नानासाहेब काळे, दिलीप कोल्हे, सुशील बंदपट्टे, नरेंद्र काळे, संजय शिंदे, सुनील रसाळे, महेश हणमे, सचिन स्वामी, वैभव गंगणे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. मिरवणूक परवानगीसाठी येणाऱ्या अडचणींसंदर्भात चर्चा करण्यात आली. येणाऱ्या 2 ते 3 दिवसात मंडळांना 19 तारखेला मिरवणुकीसाठी परवानगी मिळेल असे पोलीस प्रशासनाकडून सांगण्यात आले. त्यामुळे सर्व मंडळांनी मिरवणूक परवानगी संदर्भात कोणतीही काळजी करू नये. सर्व मंडळांना मिरवणुकीसाठी परवानगी मिळणार असून सर्व मंडळांनी उत्साही वातावरणात नियमांचे पालन करून छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करावी असे आवाहन शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने करण्यात आले आहे.
शिवजयंतीच्या संदर्भात येणाऱ्या अडचणीसाठी मध्यवर्ती प्रमुख पदाधिकारी आज कबाडे साहेबांना भेटण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो होतो. सकारात्मक चर्चा झाली. नागरिकांमध्ये वेगवेगळ्या अफवा आणि काही गोष्टीची चर्चा सुरू आहे की शिवजयंतीला परवानगी नाही. मी जनतेला एवढं सांगू इच्छितो की शिवजयंती ही कुठेही करा, त्याला कुठल्याही परवानगीची, मध्यवर्तीची परवानगी मिळेल आणि पोलीस खातं कुठेही तुम्हाला अडवणार नाही याची जबाबदारी मध्यवर्ती घेत आहे. मी जनतेला एवढं सांगेन, शांतता, सुव्यवस्था आणि सोलापूरची शांतता प्रस्थापित ठेवून कुणालाही इतर समाजाच्या भावना न दुखवता छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती ही साजरी सगळ्यांनी उत्साहात करावी आणि कुणाला काही अडचणी असेल तर त्यांनी मध्यवर्ती संपर्क साधावा. सगळे मोठमोठे नेते मंडळी आहेत, त्या कुठल्याही नेत्याचा एखादा संपर्क झाला तर तुमच्या अडचणी दूर होतील. कुठल्याही वर्गणी गोळा करताना कुणालाही दमबाजी दमदाटी करू नका आणि चांगल्या प्रकारे शिवजयंती कार्यक्रमासहित निरनिराळे कार्यक्रम राबवून शिवजयंती उत्साह साजरा करा, हा मध्यवर्तीचा एक आदेश राहील.
बोला बोला.
हां, मंडळांकडून सातत्याने विचारणा होत होती की परवानगीबद्दल दिरंगाई होते पोलीस प्रशासनाकडून. त्यानिमित्ताने आज आम्ही सगळे माननीय पोलीस आयुक्त साहेब आणि माननीय उपायुक्त साहेब यांच्या दोघांशी सकारात्मक चर्चा झाल्या आणि येणाऱ्या काळात काही मंडळांची ज्यांना मागच्या वर्षी परवानगी नव्हती अशा सगळ्या मंडळांची यादी घेऊन सगळ्या संबंधित पोलीस स्टेशनमध्ये कळवून अशा सगळ्यांना येणाऱ्या 2-3 दिवसात परमिशन देतील असं सकारात्मक चर्चा आमची झालेली आहे. त्या संबंधित सगळ्यांनी परवानगीसाठी सविस्तर लिस्ट मंडळांची आमच्याकडे भाऊंकडे वगैरे सगळ्यांकडे सुपूर्द करावी आणि त्यांना परमिशनसाठी प्रयत्न करून देण्यात येईल. धन्यवाद.
आज पोलीस प्रशासनाबरोबर सन्माननीय अध्यक्ष आणि मग दिलीपभाऊ कोल्हे, सुनील रसाळे साहेब, नरेंद्र काळे यांच्यावर सगळ्यांवर चर्चा झाली. ज्या काही मंडळाच्या अडचणी आहेत, ज्या मंडळाला परमिशन मिळत नाही नवीन मिरवणूक काढायच्या, त्यांनी मध्यवर्तीला संपर्क करावा, त्यांनी उपायुक्त कबाडे साहेबांशी संपर्क करावा आणि सगळ्यांना निश्चित परमिशन मिळेल. पोलीस आयुक्ताच्या ज्या अटी आहेत, पोलिसांच्या अटी व नियमानुसार सगळ्यांना परमिशन मिळेल असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर येणाऱ्या 2-3 दिवसात सगळ्या मंडळांना शिवजयंतीच्या मिरवणुकीची परवानगी आणि स्थापनेची परवानगी दोन्ही मिळाले जातील.